नमस्कार मित्रांनो, आपल्याला सर्वत्र असे व्हिडिओ दाखवले जातात. व्हिडिओ काय, ही तर स्वप्न आहेत. अशी स्वप्न दाखवली जातात की कुक्कुटपालन हा व्यवसाय करून आपण लाखो रुपये कमवू शकतो. कमी खर्च जास्त नफा अशा घोषणा आपल्याला सतत आकर्षित करत असतात. पण खरंच गावठी कुक्कुटपालन इतकं सोपं आहे का? आणि आज आपण याच गावठी स्वप्नांच्या पाठीमागचं खरं सत्य काय हेच पाहणार आहे. मित्रांनो, हे शंभर टक्के खरं आहे की ज्या गावठी कोंबड्या आहेत आणि त्यांची जी अंडी आहेत तर त्यांना बाजारामध्ये चांगला दर आहे. गावठी कोंबड्यांची जी चव आहे आणि त्यांची जी नैसर्गिक वाढ आहे तर यामुळे आपल्याला ग्राहक जास्त पैसे द्यायला सुद्धा तयार आहेत. आपण जर शंभर दोनशे कोंबड्या पाळल्या तर निश्चितच आपल्याला चांगला फायदा होतो, कारण त्यांचा जो खर्च आहे तर तो कमी येतो आणि यासाठी ग्राहक सुद्धा जास्त आहे. मग आपण विचार काय करतो, आपला जो हा व्यवसाय आहे तर तो आपण मोठ्या स्केलवरती न्यायचा आणि आपण इथेच फसतो. मी असं का म्हणतोय तर यासाठी आपल्याला गरज आहे ती म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनाची. तर चला आपण ह्या व्यवसायाचा विचार करू, तोही व्यावसायिक दृष्टिकोनातून. ज्यावेळी आपण आपला हा कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे तर तो मोठ्या स्केलवरती म्हणजे पाचशे ते हजारच्या एवढ्या कोंबड्यांचा करायचा ज्यावेळी आपण विचार करत असतो तर त्याचवेळी आपल्याला खरी अडचण येते. याचं पहिलं कारण म्हणजे उत्पादनात कमी. गावठी कोंबडी ही वर्षाकाठी पन्नास ते साठ अंडीच देते. मग आपण ज्यावेळी हजार कोंबड्या सांभाळणार आहे, हजार कोंबड्यांचं आपण पालन करणार आहे तर त्यावेळी आपल्याला किती अंडे मिळतील याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. याचबरोबर ज्या गावठी कोंबड्या आहेत तर त्यांची वाढ खूपच स्लो आहे. त्यांना विक्रीला येईपर्यंत म्हणजे त्या मोठ्या होईपर्यंत जवळपास त्यांना चार ते पाच महिने सांभाळावं लागतात आणि याच्या उलट ज्या सुधारित जातीच्या कोंबड्या आहेत त्यांना फक्त दोन महिने लागतात. मला इथे असं म्हणायचं आहे की जरी सुधारित जातीच्या कोंबड्यांना कमी रेट असला तरी सुद्धा त्यांना कमी दिवस लागतात आणि यानंतर आपल्याला लगेच बॅच टाकता येते. बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये हा विचार आला असेल, आता गावठीला तर जास्त किंमत मिळते, मग काय का असं ना जास्त दिवस गेले तरी चालतील. पण व्यावसायिक विचार काय करतो, जास्त दिवस म्हणजे जास्त मेहनत लागणार, जास्त वेळ जाणार आणि आपल्याला जास्त पगारही द्यावा लागणार. अगदी बरोबर, तुम्ही ऐकलं ते बरोबर. आपण काम करत असेल किंवा आपला कर्मचारी काम करत असेल, आपल्याला पगार तर द्यावा लागणारच. ह्या गोष्टी असतात तर त्या बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये येत नाहीत किंवा आपल्याला हे ह्या गोष्टी कोणी सांगतही नाही. शिवाय हा जो व्यवसाय आहे तर तो हंगामी आहे. हा व्यवसाय वर्षभर चालत नाही. हा जो व्यवसाय आहे तर तो फक्त सणासुदीच्या दिवशी जास्त चालतो. म्हणजेच आपण जर ह्याचं जास्त उत्पादन घेतलं तर आपल्याला वर्षभर आपले पक्षी खपतीलच असं नाही आणि शेवटी आपल्याला नुकसान होण्याची जास्त शक्यता असते. आणखीन एक कारण म्हणजे जो क्वालिटीचा माल खरेदी करणारे लोक आहेत तर त्यांची संख्या खूपच कमी आहे. परंतु जे क्वांटिटीचा माल आहे म्हणजे जो स्वस्त माल मिळतो, कमी क्वालिटीचा माल मिळतो, तो खरेदी करणारा कस्टमर आहे तर त्यांची जी संख्या आहे तर ती जास्त आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग मी काय करू, गावठी कुक्कुटपालन की सुधारित कुक्कुटपालन? मित्रांनो, तुम्हाला आता समजलं असेल की हा जो कुक्कुटपालन व्यवसाय आहे तर त्याचे दोन भाग आहेत. एक म्हणजे क्वालिटीकडे लक्ष देणारे कस्टमर आणि दुसरं म्हणजे क्वांटिटीकडे लक्ष देणारे कस्टमर. जर आपल्याला क्वालिटीवरती काम करायचं असेल तर आपल्याला क्वांटिटी कमी ठेवली पाहिजे. म्हणजे ज्यावेळी आपल्याला आपल्याकडे जे चांगल्या क्वालिटीचे म्हणजे गावठीमध्ये आपल्याला करायचं असेल तर हे आपल्याला थोडं कमी प्रमाणात केलं पाहिजे. कारण ज्यावेळी जास्त प्रमाणात करणार तर त्यावेळी आपल्याला ग्राहक शोधायला खूपच त्रास होणार किंवा आपल्याला ग्राहक काही वेळेला मिळणार सुद्धा नाही. हा जो पर्याय आहे तर तो फक्त सीझन पुरता मर्यादित आहे. इतर वेळी आपली जास्त विक्री होणार नाही आणि आपल्याला जास्त पैसे त्यावेळी मिळणार नाही. जर आपल्याला कंटिन्यू वर्षभर जर पैसा हवा असेल, नफा हवा असेल तर आपल्याला मोठा काहीतरी विचार करावा लागणार आणि आपल्याला सुधारित किंवा संकरित जाती सांभाळाव्या लागणार, कारण याचे उत्पादन जास्त आहे आणि कमी वेळेमध्ये कमी जागेमध्ये आपल्याला पैसा उभा करता येतो. या गोष्टी जर पटत नसतील तर एक विचार करा, जर गावठी कोंबडी सर्व बाबतीत श्रेयस आहे तर लाखो रुपये खर्च करून संकरित जाती का बनवल्या? म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जास्त खर्च करून फायदा न देणाऱ्या गोष्टी कोण बरं बनवेल? कारण एक जात विकसित करण्यासाठी करोडो रुपये घालावे लागतात, शास्त्रज्ञ नेमावे लागतात, जागा जाते, वेळ जातो, पैसा जातो, या सर्व गोष्टी कराव्या लागतात. मग हे एवढं कशासाठी? याचं कारण सोपं आहे. ज्यावेळी एखाद्या कंपनीला किंवा देशाला मोठ्या प्रमाणामध्ये अंडी किंवा मांसाची गरज पूर्ण करायची असते, तेही अगदी कमी किमतीमध्ये, तेव्हा फक्त गावठी कोंबड्या पुरेशा पडत नाहीत, कारण त्यांची जी नैसर्गिकरित्या उत्पादन क्षमता आहे तर ती खूपच कमी असते. म्हणूनच जास्त अंडी देणाऱ्या आणि उत्पादन क्षमता जास्त असणाऱ्या कोंबड्या संशोधन करून लाखो रुपये खर्च करून त्या बनवल्या जातात. थोडक्यात सांगायचं झालं तर देशाची मोठी मागणी आणि व्यवसायामध्ये नफा मिळवण्यासाठी ह्या सुधारित जाती लाखो रुपये खर्च करून बनवल्या जातात. मित्रांनो, स्वप्न बघणं चांगलं आहे, पण त्या स्वप्नाची सत्यता आणि खरं खोटं बघणं आणि त्याचबरोबर त्याचं योग्य नॉलेज, योग्य माहिती इतरांना देणं हे सुद्धा आपलं काम आहे. आणि हेच काम मी ह्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. या माझ्या प्रवासामध्ये तुम्ही सामील व्हा आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे स्वप्न दाखवणारे व्हिडिओ आहेत, स्वप्न दाखवणारे लोक आहेत, तर त्यांच्यापासून सावध राहा. गावठी कुक्कुटपालन हा एक चांगला व्यवसाय आहे, पण त्याच्या मर्यादा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कोणताही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्याची माहिती घ्या आणि त्याच्या दोन्ही बाजूनी विचार करा. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुमचा मित्र, तुमचा भाऊ, तुमच्या कुटुंबातला एक व्यक्ती म्हणून माझ्याशी चर्चा करू शकता. आणि शेवटी एवढंच बोलेल, धन्यवाद.